रानभाजी Aarogyaniti ह्याच्यामध्ये आपण भाग घेतला आहे स्पर्धेमध्ये, तर त्यात आपण भाज्या गोळा करतोय.
चालू व्हायचंय.
तर ही सराट्याची भाजी आहे. तर सराट्याची भाजी ही वातविकाराला खूप चांगली असते, वात, कंबर, आणि त्याने आपल्याला शरीराला भरपूर फायदे होतात.
कंबर.
तर हे अशी कोवळी पानं काढतात ह्याची. मी आता सगळी काढून घेणार आहे, घरी गेलं की स्वच्छ निवडणार आहे ही, आणि मग ते निवडून पुन्हा त्याच्यावरती भाजी करतानाच तुम्हाला सगळं रेसिपी दाखवेन नंतर. बंद कर. आपण आता सराटीची भाजी निवडायला घेतली आहे, तर त्याची पानं सगळी प्रथम निवडून घेऊया. अशी एक एक पान काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये मधला देठ अजिबात आला नाही पाहिजे, म्हणजे तो शिजतो पटकन सराटा. आणि त्याला काटे पण असतात, हे बघा अशा पद्धतीने हे काटे असतात. हे पायाला लागले की खूप कळ येते जोरात, पण त्याचीच भाजी आहे ना खूप औषधी असते आणि ते आपल्याला वर्षातून कमी वेळा मिळते, म्हणजे जास्त वेळ मिळत नाही, क्वचितच असते ही भाजी. सहज रस्त्यावर कुठं पण उगवतो हा सराटा. वात, पित्त, कंबर दुखी, वाताच्या विकारांवर खूप प्रभावी आहे. हे बघा हे सराट्याचे काटे असतात असे. आणि ही भाजी आता आपण निवडून घेऊया आणि आपण आता नंतर ती शिजवणार आहे, ती पण तुम्हाला सगळी मी दाखवणार आहे कशी शिजवायची काय. हे बघा आता ही भाजी सगळी निवडून झाली आहे, अशी छान हिरवीगार दिसते. आता ती आपण स्वच्छ धुणार आहे आणि 2-3दा आपण पाणी घालून छान धुऊया स्वच्छ. नंतर आपण चिरायची तिला. आता आपण ती चिरायची आहे, त्यानंतर ह्या भांड्यात आपण शिजायला टाकणार आहे ती भाजी. बारीक चिरायची जरा, म्हणजे पटकन शिजते. ही समजा आता 2 वाट्या भाजी असेल तर त्याला एक 2 चमचे मुगाची डाळ त्यात ॲड करणार आहे आपण शिजताना, म्हणजे जास्त पण डाळ लागणार नाही आणि खूप भाजी पण लागणार नाही, म्हणजे थोडंसं त्याला चवीसाठी छान वाटेल. तर हे आता निवडून धुवून आपण चिरून ही भाजी आपली चिरून झाली आहे, तर आपण ती शिजायला ठेवणार. त्यात 2 मिरच्या आपण ॲड करायच्या. थोडी मिरचीची पण चव पाहिजे आणि थोडी तिखटाची पण चव पाहिजे, म्हणजे दोन्ही चव लागते आणि आपल्याला भाकरीबरोबर खाताना खूप छान वाटते ती भाजी. बारीक चिरायची म्हणजे पटकन शिजली की त्यात ती मिक्स होते व्यवस्थित. थोडीच घालायची मिरची, जास्त नाही घालायची, कारण परत आपण त्यात मिरची पूड पण ॲड करणार आहोत. आता ह्यात आपण ह्याला पाणी घालूया. हे मुगाची डाळ आपण थोडी धुवून घेणार आहे. ही अशी कच्चीच घ्यायची, काही भिजवून वगैरे ठेवायची नाही. कच्ची घातली त्यात तरी लगेच त्या भाजीबरोबर शिजते, त्याला काही वेगळी शिजवून घ्यायची काही गरज नसते. हे आपण आता ह्यात टाकणार आहोत. एक 2 चमचे साधारण मी घेतली डाळ, तेवढी शिजली की त्यात ते बरोबर मिळून येते. आता ह्यात आपण पाणी घालणार आहोत. साधारण भाजी बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे. आपण गॅस लावूया, थोडा वेळ शिजवून घेऊया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करणार आहोत. बाकीच्या तयारीमध्ये कांदा, लसूण आपण त्याला चिरून घेईपर्यंत बरोबर भाजी शिजेल. ठीक, आपण आता तयारी करायची आहे. कांदा चिरायचा आहे. साधारण 3 कांदे छोटे छोटे असतील तर, मोठे असले तर 2 कांदे खूप होतात. छोटासा टोमॅटो, लसूण, लसणाच्या एक 8-10 पाकळ्या छोट्या छोट्या भरपूर होतात. हे भाजी आता शिजली बरं काही, एक म्हणाले तर किती छान शिजली आहे. आता आपण ह्यातलं आता पाणी काढूया आणि थोडंसं ते आपण पावभाजी रगडतो की नाही त्याला थोडंसं रगडून घेऊन त्यात थोडं आपण हे करू, फोडणी घालून फोडणी करायची नंतर, ते पण तुम्हाला दाखवतात. ही भाकरी आम्ही मातीच्या तव्यावर केली आहे, तर ते आम्हाला आवडतात मातीची भांडी खूप. त्याच्यात आम्ही आपलं वेगवेगळं करतो. मातीच्या भांड्यात भाजी, मातीच्या तव्यात भाकरी, असं वेगवेगळं करतो आम्ही. छान वाटतं वेगळं काहीतरी.
आता ही भाजी शिजली आहे आणि अशी थोडंसं चोथा पाणी असं वेगवेगळं दिसतं, पण ह्यात आपण आता ज्वारीचं पीठ थोडं ॲड करणार आहे, म्हणजे मिळून येण्याच्या वाटीत घेऊ. हे असं होतंय भाजी शिजल्यानंतर. थोडंसं पाणी आहे तिकडं भाजीचं, पुन्हा मी घालणार आहे. ते आपण थोडं आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. लवकर मिक्स होत नाही, ती थोडी वेगवेगळी राहते. त्यात थोडंसं आपण ज्वारीचं पीठ टाकणार आहे. म्हणजे अशा गावच्या भाज्यांना शक्यतो कसं ज्वारीचं त्यातल्या त्यात भाकरी करतात लगेच बायका, त्यातच ज्वारीचं पीठ तिथलं त्यात हे करतात, असं मिक्स करून म्हणजे मिळून पण येते छान आणि त्या ज्वारीच्या पिठाची चव पण त्यात वेगळी शिरते येते. म्हणजे आता ह्यात मी थोडंसं मिरची पूड घालणार आहे. मिरची आपण घातलेलीच आहे आधी, नंतर आपण आता मीठ घालायचं आहे थोडं आपल्या आवडीनुसार चवीपुरतं. नंतर आपण आता तेल घालायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, मी आता तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर जर तेल तापून द्यायचं छान. जिरे घालायचे, तडतडतात जिरे बघा, जिरे मोहरी. मी अशी सगळी तयारी करून घेतली आहे. एक एक आता घालायचं त्यातलं. आता हिंग पहिला घालायचा, नंतर त्याच्यानंतर हिंगाची खूप छान चव येते. लसूण घालायचा, छान लालसर होऊन द्यायचा लसूण, म्हणजे त्याची चव त्यात येते लसणाची, खमंग अशी भाजी. कांदा घालणार आहोत. थोडंसं आता आपण एक टेस्टला वेगळं येण्यासाठी शेंगदाण्याचं कूट एक चमचा घालणार आहे. त्याच्यामध्ये हळद घालायची थोडी, ती घातलेली नाही आपण. आणि आधी हळद घालत नाही मी, कधी पण नंतर फोडणी होत आली की घालते, म्हणजे ते छान रंग त्याचा येतो भाजीला. आता हे जे आपण मिश्रण तयार केलं हे आपण त्यात घालणार आहे. चांगला तडका झालेला आहे, मस्त फोडणी आपली खूप छान बसली आहे.
उरलेलं पण पाणी आपण थोड्या वेळात घालणार आहोत नंतर. आणि अशी थोडी भाकरीला ओलसर भाजी अशी ती छान लागते, म्हणजे एकदम कोरडी पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, अशी थोडी ओलसर थोडी अशा तऱ्हेने ही भाजी आता तयार होते. आपली थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहे अजून, त्यातलंच पाणी त्यात ॲड करायचं आहे, वेगळं पाणी घालायचं नाही, कारण ते भाजीचं शिजलेलं असते मग त्याची त्यात चव येते, ते वाया पण जात नाही, त्याचे सगळे विटॅमिन्स वगैरे त्यात असतात. हे बघा, हे अशी आता थोडी शिजून द्यायची आणि नंतर 1-2 मिनटं आता आपली जेवणासाठी भाजी तयार होत आली आहे. सगळ्यांना आता खूप भूक लागली आहे, भाजीची वाट बघतायत. माझे मुलगा असून आम्ही आता सगळे भाजी खाणार आहोत. ही भाजी, भाकरी आणि थोडं सलाड. नंतर आपण त्याला कारळ्याची चटणी घेणार आहोत जोडीला, त्याच्याबरोबर अजूनही छान मजा येणार आहे खायला. लोणचं एखादं असं मस्त ही भाजी आपली तयार झालेली आहे. भाजी गरम राहण्यासाठी मी अशी घेते आता मस्त. खूप लिंबाचं लोणचं, आमच्यात लिंबाचं लोणचं सगळ्यांना खूप आवडतं. त्याला जोडीला मी आता सलाड पण घेणार. भाजी ठेवली इथं. आणि ही आता छान भाकरी, त्याच्यावर तूप टाकायचं आहे.
नमस्कार, मी सुनीता कुलकर्णी. मी आरोग्यनीती स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, भाजी बनवण्याच्या स्पर्धेमध्ये. तर मी सराट्याची भाजी आज करून दाखवली आहे तुम्हाला. तर ती तुम्ही करू शकता, बघा कशी होते. खूप छान झालेली आहे आत्ता भाजी ही. आणि ह्या भाजीमुळे सगळ्यांना फायदा होईल अशी भाजी मी निवडली आहे मुद्दामच. तर ती सगळ्यांनी करावी आणि कशी वाटते ती सांगा, लाईक करा. आणि हा पहिलाच माझा व्हिडिओ आहे, तर सगळ्यांनी जरूर त्याचा अनुभव घ्या. नमस्कार.